सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
मी अठरा ते पंचवीस तारखेच्या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी येणार आहेत आणि उपमुख्यमंत्री पण येणार आहेत. त्यामुळे त्यांचा वेळ आणि मुहूर्त असे दोन्ही साधून त्या ठिकाणी फॉर्म भरण्यात येईल. आणि तसली चिंता करू नका. बबन बबनराव घोलपला सांगितलेलं आहे की बाबा तिकीट सदाशिव लोखंडेच लढवेल, आपण सर्व. आणि बबनरावनी पण मला सांगितलं कधी प्रचाराला यायचं, त्यामुळे आपली शंका आहे ती शंकेला वाव नाही.
कट्टर शिवसैनिक आपल्या सोबत आहेत का सर सध्या?
आता शंभर टक्के हे काय दिसत नाही का? काय शंका आहे का? काय आपल्या मनामध्ये शंका आहे का?
नाही नाही, पूर्ण मतदारसंघातले इथं कमलाकर जे आहेत. अकोले असेल, संगमनेर असेल.
नाही, आमच्या बरोबर साठ सत्तर टक्के ऐंशी टक्के पर्यंत आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.